समस्त उकिरडे व लवांडे परिवाराच्या वतीनं आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव तेजस कैलासवासी बाबूराव गोविंद उकिरडे पाटील यांचे नातू व सौभाग्यवती आशा व श्री गोरक्ष बाबूराव उकिरडे पाटील, राहणार चिंचोली मोराची, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांचे सुपुत्र व चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी सायली श्री नामदेव वामन लवांडे यांची नात व सौभाग्यवती हर्षदा व श्री अशोक नामदेव लवांडे, राहणार थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांची द्वितीय कन्या यांचा हळदी व साखरपुडा समारंभ रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता साखरपुडा विवाहस्थळी संपन्न होईल व तसेच हळदी दुपारी 1:30 वाजता विवाहस्थळी संपन्न होईल. तसेच त्यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 39 मिनिटांनी करण्याचे योजिले आहे. तरी या शुभप्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. विवाहस्थळ मयुरी लॉन्स मंगल कार्यालय, चाकण शिक्रापूर रोड, पिंपळे जगताप चौफुली, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. निमंत्रक श्री देवा उकिरडे पाटील, महाराष्ट्र पोलीस, श्री रवी उकिरडे पाटील, जय मल्हार कंस्ट्रक्शन, कुमार विकिन सुभाष उकिरडे पाटील, कुमार अक्षय सुभाष उकिरडे पाटील. धन्यवाद.
सरतो ना रात सरते रे, मीच माझी ना मग उरते रे, हात हातात दे.